आपल्या कुटुंबाला पीएम किसान सन्मान निधी अंतर्गत बँकेत पैसे मिळतात का हो ठीक आहे सर सारख्या अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना सरकारने सुरू केलेल्या पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे तर आगा आगामी लोकसभा निवडणुकीत आपण भाजपला पाठिंबा पार द्याल का ठीक आहे कारण सांगू शकता का कारण काय ते, ते, ते आता त्यांनी ते राष्ट्रवादी सोबत घेतले सगळे भ्रष्टाचारी लोक ज्यांच्यावर आरोप केले आतापर्यंत आम्ही त्यांच्या भरोश्या मतदान केलं त्यांना ते त्यांनी जकोदी लोक घेतले काय मतदान करायचं त्यांना विरोधकांना घेऊन सोबत सत्ता स्थापन करते आतापर्यंत अजित पवारांना सत्तर हजार कोटीचा घोटाळा म्हणून म्हणून तुम्ही उमलत फिरलात आणि त्यांना अर्थमंत्री केलं भोपाळ मध्ये मुख्य पी एम साहेबांनी त्यांना सांगितलं सत्तर हजार कोटीचा जरा ह्यांच्याकडे बघावं लागेल आणि तिसऱ्या दिवशी सरकार मध्ये अर्थमंत्री केलं त्यांना आणि तुम्हाला मतदान करून काय करायचं आता अशोक चव्हाणला आरोप केले लो हो ते लोक ठेवले का बाहेर तुम्ही अटल बिहारीचा काय शब्द होता माहितीये का तुमच्या पक्षातील लोकांना सांगा जर विरोधी पक्षातल्या लोकांना फोडून मला सत्ता मिळत असेल तर मी चिमट्याने सुद्धा शिवणार नाही असं बोलले होते बोलले होते का मॅडम हा सर आहेत का गेला सर हा काय म्हणले होते अटल बिहारी माहिती तुम्हाला मला नाही माहिती सर मी सांगतो ऐका विरोधी पक्षातील लोकांना फोडून भ्रष्टाचारी लोकांना सोबत घेऊन जर मला सत्ता भेटत असेल तर मी तशा सत्तेला चिमट्याने सुद्धा शिवणार नाही म्हणले होते आताची ही टोळी तर साऱ्या लबाडांना घेऊनच मंत्रिमंडळ झाले कुठं आमदारच एकमेकाला हानते कोणी कुन कोणाला गोळ्या हातते कुठं पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या वार करते सरकार चालवायची पद्धत आहे काही ते बिहार बिला आता महाराष्ट्राला आणि तुम्ही विचारता काम नाही करणार भाजपला का करावं तुम्ही मला कारण सांगा मी तुम्हाला त्याचं उत्तर देतो विचारा बरं तुम्ही मला मतदान का करावं मी सांगतो विचारतो तुम्हाला आम्ही लोकांनी भाजपाला मतदान का करावं आता ऐंशी टक्के लोकांनी कापूस विकला सहा हजार रुपयांनी आणि आता सगळ्या शेतकऱ्याकडला कापूस जाऊन व्यापाऱ्याकडे जमा झाल्यावर तुम्ही आज त्याचा आठ हजार भाव केला दोन हजार तेरा मध्ये स्वतः नरेंद्र देवेंद्र फडणवीस मोर्चा काढला होता सहा हजार रुपयांनी सोयाबीनला भाव मिळावा म्हणून कधी दोन हजार चौदाला पाशा पटेलच्या नेतृत्वाखाली त्याची क्लिप आहे माझ्याकडे आणखी आणि तुम्ही आज तुमचं सरकार आलं त्याच्यानंतर दहा वर्षांनी तर सोयाबीनला काय भाव देता चार हजार रुपयाचा आणि पुन्हा उरून म्हणता मतदान कशाला महाग भाजपला मतदान का नाहीत करणार तुम्ही कारण समजल आहेत का उत्तर ह्याची तुमच्याकडं दोन हजार तेराच्या एंडिंगला दोन हजार चौदाच्या इलेक्शनच्या आधी एक यात्रा काढली होती पाशा पटेलच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीसांनी आणि त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस स्वतः भाव मागितला होता सोयाबीनला शेतकऱ्यांना सहा हजार रुपये द्यावा कधी दोन हजार चौदाला ला दोन हजार चौदाला ला तुम्ही जॉब करत होता नाही सर दोन हजार चौदाला ला लोकांना नोकरीवाल्यांना जेवढा पगार होता तेव्हा आज पगार दुप्पट झाला म्हणजे त्या टायमाला तुम्ही सोयाबीनला सहा हजार भाव मागत होता तो आज बारा हजार पाहिजे होता तुमच्याच मान्यनुसार बरोबर आज काय भाव आहे सोयाबीनला चार हजार रुपये भाव आहे सोयाबीनला त्या शेतकऱ्यांनी मरायचं का मर मरायसाठी जर खायपुरती सुद्धा पैसे त्याला भेटा ना त्यातून कापसाला सहा हजार रुपया सगळ्या शेतकऱ्याचा भाव आता कापस गेला जिनीवाल्यांकड मोठमोठ्या रिटेल स्टॉकिस्ट कड आणि तुम्ही आता कापसाचा भाव वाढवता कशासाठी ते स्टॉकिस्टचे घर भरायसाठी शेतकरी जर मेला आणि दोन हजार रुपये देऊन उपकाराची भाषा करता त्याची पेट्रोल साठ सत्तर रुपयावर तर चार वर्षात पाच वर्षामध्ये एकशे दहा वर नेलं गॅस हा आमचं चारशे रुपयावर भेटत होतं तेव्हा आता अकराशेला ने हजारावरने आला आणि काल आता इलेक्शन आलं म्हणून शंभरने कमी केला आणि त्याची टिकी वाजिब फिरत आहे आणि म्हणता भाजपला मतदान करा नाही म्हणलं तर का नाही करत आता मला सांगा तुम्ही मी नाही करायचे कारण सांगितलं तुम्ही करायचे कारण सांगा मतदान भाजपला मग मी तुम्हाला ते उत्तर विचारतो तुम्ही सांगताल सांगा आता कमून करायचं भाजपला मतदान बोला की मॅडम सर आता तर तुम्ही म्हणला भाजपला मतदान का नाही करायचं मी कारण सांगितले आता तुम्ही करायचं का म्हणून सांगा की भाजपचे आता मला सांगा महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बरोबर त्यांनी मराठा आरक्षणासाठी मराठा मराठा आरक्षण सगळे स्वतःचा अध्यादेश काढला तू पाळला का नाही पाळला अजित पवार देवेंद्र फडणवीस यांनी काय आरोप केला होता आहे का तुमच्या लक्षात अजित पवार हो अजित पवार आपले अर्थमंत्री तत्पर मंत्री माहिती देवेंद्र फडणवीस यांनी सत्तर हजार कोटींचा घोटाळा केलाय म्हणले आमची सत्ता आली चेक की ह्यांना चक्की पिशिंग पिशिंग अँड पिशिंग करू म्हणले होते हे लक्षात आहे तुमच्या म्हणजे सर हा बरं क्लिप बघा वर टाकून देवेंद्र फडणवीस अजित पवार चक्की पिशिंग टाकलं का तरी मोठे व्हिडिओ येतील वी तुम्हाला हजारोच बघायला एक बघा आणि ते म्हणले आमची सत्ता आली की अजित पवारांना आम्ही चक्की पिशिंग फिशिंग करून जेलमध्ये टाकू आता त्यांची सत्ता आली आणि त्यांनी त्यांना अर्थमंत्री केलं ते छगन भुजबळ जेलमध्ये टाकलं ते म्हणले आम्हाला जेलमध्ये टाकलं तर त्यांना फडणवीस म्हणले तुम्ही काय म्हणले मोठा देश कार्य नाही केलं म्हणून तुम्हाला जेलमध्ये टाकले म्हणले तुम्ही घोटाळा केला कसा त्यानंतर ते कृष्ण विखे पाटील त्यांना ते कुठल्या तरी आतंकवादी संघटने संस्थेवर पैसे आले म्हणून आरोप केला बदनाम केलं आणि त्यांना आता महसूल मंत्री बनवलं ते अशोक चव्हाण त्यांना आदर्श घोटाळ्यामध्ये त्यांना बदनाम केलं त्यांचे मुख्यमंत्री पदावरून राजीनामा द्यायला लावला तुमच्याकडे घेतलं ला। तुम्ही एक काम करा बरं मॅडम तुमच्याकडे कोणती काय ती वॉशिंग पावडर काय आहे ती लोक हे नील करते तुम्ही कसं काय ते नारायण राणे महाग ते किरीट सोमायला लागले होते त्यांचा हातोडा घेऊन त्यांचं काय पाडायला गेले आणि त्यांना आता केंद्रात मंत्री केले केलंय का नाही लोकांना कशामुळे केलंय त्यांना विचारता का तुम्ही म्हणजे आता काय आहे तुमचं आमची काय दुश्मनी नाही पण तुम्ही आम्हाला फोन केला ना मग तुमच्यापर्यंत बोललो तुम्ही सांगता फीडबॅक का सांगता का नाही सांगतो ना सर हा मग आता ह्या लोकांचं त्यांना म्हणायचं लोक असं असं बोलतात खाली ह्याच्यावर काय उत्तर बरं जाऊ दे आता तुम्ही सांगा मला मी भाजपला मतदान करतो कशामुळे करू तेवढं सांगा शेतकरी सुखी नाही सामान्य माणूस महागाईने मेलाय बेरोजगाराला नोकरी नाही दोन चार नोकऱ्या निघल्या तर त्या भरतीचा सगळा घोटाळा मग आता हे लोकांनी मत मतदान नेमकं कर कमून करायचं तेवढं सांगा की कारण दोन चार सांगा सांगा तुम्ही मला दोन चार कारण सांगा की ह्यामुळे मुळे मतदान करा भाजपला आता मी नाही करायचे कारण सांगितलं तुम्ही एकच सांगणार मला कमवून करायचं अशाने तर भाजप जाईल खाली कसं मतदान करायचं लोक तर अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत बहुतांशी देशभरातील शेतकऱ्यांना भाजपच्या कार्यालयातून अशाच पद्धतीनं फोन येत आहेत आणि कित्येक लोकांचे बहुतांशी लोकांचे अशाच पद्धतीच्या प्रतिक्रिया आहेत की आम्ही भाजपला मतदान करणार नाही आणि त्याची कारणं एक शेतकरी म्हणून समजून घेत असताना यावर्षी पाऊस कमी पडला विमा असेल पीक नुकसान असेल ह्या सर्व गोष्टींचा लाभ शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला पाहिजे होता परंतु सरकार त्या बाबतीमध्ये कमी पडलं ही भावना जनमानसामध्ये आहे त्याचबरोबरनं ज्या लोकांना डावलून आम्ही भाजपला मतदान केलं तुम्ही त्याच लोकांना सोबत घेऊन त्यांनाच भ्रष्टाचारी म्हणत म्हणत त्यांना सोबत घेऊन तुम्ही सत्तेमध्ये आलात म्हणजे सत्तेमध्ये येण्यासाठी कुठलेही निकष नाहीत परंतु शेतकऱ्याला मदत करण्यासाठी भरपूर निकष आहेत